नमस्कार मंडळी, तर आज आपण पाणीपुरी बनवणार आहोत. व्हिडिओ बघून तुम्हाला समजतच असेल. तर ऑइल फ्री पाणीपुरी आपल्याला आज बनवायची आहे. तर बघा किती छान दिसतीये. तर चला सुरुवात करूया. तर एक मीडियम आकाराचा बटाटा मी इथे घेतलेला आहे. मी एकाच बटाट्याचा रगडा बनवणार आहे. सो मी कुकरमध्ये उकडून याला घेतलेलं नाही आहे. याचे बारीक बारीक पीस करून घेत आहे. छोटे छोटे पीस केले की जो आपला सॉसपॅन असतो त्याच्यामध्ये छान उकडून निघतात. तर पीस जेव जेवढे आहेत तेवढे व्यवस्थित भिजतील एवढं पाणी सॉसपॅनमध्ये घ्यायचं आणि सगळे पीस त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचे आणि झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ मिनिट मीडियम गॅसवरती याला वाफ द्यायची आहे. खूप छान उकडले जातात. तर बटाटे आपले एक साईडला उकडत आहेत तोपर्यंत आपण पुऱ्या बनवून घेऊया. तर तेलामध्ये न तळता आपल्याला ह्या पुऱ्या फुलवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी एक लोखंडाचा तवा आहे तो गरम करायला ठेवला आहे. तर या प्रोसेससाठी तुम्ही शक्यतो लोखंडाचा किंवा भिडाचाच तवा वापरा, कारण नॉनस्टिकचा तवा खराब होण्याची शक्यता असते. तर याच्यामध्ये मी नॉर्मल जे मीठ असतं पांढऱ्या कलरचं ते घेतलेलं आहे अर्धा किलो आणि ते सगळं तव्यावरती स्प्रेड करते आहे आणि मग त्याला छान ह ढवळत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जेव्हा मीठ गरम होतं तेव्हा त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात. त्या गुठळ्या मोडत आपल्याला हे मीठ एकसारखं गरम करून घ्यायचं आहे. एकदा का छान मीठ गरम झालं, त्याच्यातून वाफ यायला लागली की मग याच्यामध्ये पुरी घालायची. जी रेडीमेड पुरी मिळते तळण्यासाठी आपल्याला घरात, त्या ती मी पुरी इथे यूज केलेली आहे. सुरुवातीला मी एक टाकून तुम्हाला दाखवते. बघा हळूहळू कशी व्यवस्थित ती फुलतीये. जशी हीट लागेल मिठाची तशी मस्त ती पुरी फुलून तयार होते. आणि जी आपण तेलामध्ये पुरी तळतो त्याच्यापेक्षा काही वेगळी लागत नाही, तशीच सेम लागते, उलट त्याहून टेस्टी लागते आणि त्यापेक्षाही हेल्दीसुद्धा आहे. ते बघा व्यवस्थित मी इथे तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता दाखवलं आहे. फक्त तेलातली जी पुरी आहे ती प्लेन फुलली जाते आणि ह्याला एक छोटे छोटे फोडे येतात, एवढाच फरक आहे, पण त्याचा कुरकुरीतपणा कुठेच कमी होत नाही. मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. ते बघा सगळ्या पुऱ्या मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. म्हणजे एका बॅचमध्ये तुमचे पाच ते सहा तरी पुऱ्या भाजून होतात. एक एक पुरीच्या पाठीमागे वेळ काढायची गरज नाही आहे. आणि पटकन जर आपलं मीठ गरम असेल चांगलं तर पटकन त्या फुलून तयार होतात. हे जे मीठ आहे ते आपल्याला टाकून द्यायची पण गरज नाही, रियूज करता येतं. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये चण्यापासून फुटाणे बनवायचे असतील किंवा खारे शेंगदाणे बनवायचे असतील तरीसुद्धा ह्याच मिठामध्ये तुम्ही बनवू शकता, किंवा केकच्या खाली केक बेक करताना वापरायचं असेल तरीसुद्धा हे मीठ वापरू शकता. फक्त ह्या मिठाचा कलर चेंज होतो, बाकी काही फरक पडत नाही, कारण हे मीठ आपण खाणार नाही आहोत, फक्त ते हीटसाठी वापरणार आहोत. तर हे मीठ गार करायचं आणि एअरटाईट म डब्यामध्ये किंवा कोणत्याही पिशवीमध्ये याला भरून ठेवायचं आणि पुन्हा पुन्हा यूज केला तरी चालेल.
ते बघा पुऱ्या किती छान एकसारख्या फुललेल्या आहेत. याला छोटे छोटे फोड आले की समजायचं की त्या छान भाजल्या गेलेल्या आहेत आणि मग थोड्या थोड्या करून काढून घ्यायच्या. ह्या पुऱ्या भाजताना कायम झाऱ्याचाच वापर करायचा, म्हणजे जे एक्स्ट्रा मीठ आहे ते आपल्याला काढता येतं आणि आपल्याला व्यवस्थित पुऱ्या सेपरेट करता येतात. तर तशाच मी सेम प्रोसेसने सगळ्या पुऱ्या इथे भाजून घेतलेल्या आहेत. तर पुऱ्या झालेल्या आहेत आणि आपल्या इकडे बटाटेही छान शिजलेले आहेत, उकडलेले आहेत. तर त्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. कोणत्याही चमच्याच्या साहाय्याने थोडंसं प्रेस केलं की मस्त ते स्मॅश होतं. व्यवस्थित सगळं स्मॅश करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तुम्ही जेवढा कांदा आवडीने खाता तेवढा कांदा त्याच्यामध्ये ॲड करा. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि लाल काश्मीरी पावडर मी एकदम जराशी घातली, कारण आपण जे हिरवं पाणी करतो त्याच्यामध्ये सुद्धा तिखटपणा असतो. तर तुम्ही तिखट केवढं खाता त्यानुसार तुम्ही याच्यात तिखटपणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे सगळ्या गोष्टी एकसारख्या मिक्स करायच्या आणि आपला इथे रगडा बनून तयार आहे. तर आता आपण ते हिरवं पाणी करूया, जे पाणीपुरीचं पाणी असतं, पाणीपुरीचा जीव म्हणू शकतो आपण. तर त्यासाठी मी ते बाल्कनीतून फ्रेश अशी पुदिन्याची पानं काढून आणते. ट्राय करा की जेव्हाही तुम्ही पाणीपुरीसाठी पाणी बनवताय तर पुदिना फ्रेश वापरा, त्याने छान स्मेल होतो पाण्याला. तर मी ते पानं घेतलेली आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतले आणि एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि धुवून घेतलेला सगळा पुदिना घातलेला आहे. तुम्ही जेवढं तिखट खाता तेवढी मिरची वापरा. मी एक मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि ह्याला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं. लागलं तर तुम्ही पाणी घाला, पण खूप छान असं वाटून घ्यायचं आणि कुठल्याही गाळणीने आपल्याला याला गाळून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने त्याच्यातला पूर्ण रस आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हे पाणीपुरीचं पाणी मिळालं आहे, तर त्या पाण्यामध्ये आपल्याला एक ग्लास नॉर्म म्हणजे नॉर्मल पाणी जे पूर्ण थंड केलेलं पाणी आहे ते त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जिरे पावडर आणि आमचूर पावडरच्या गाठी तयार होतात, तर त्या गाठी मोडत मोडत आपल्याला सगळे ते पावडर आहे, पावडरचे जे सगळ्या गोष्टी आपण ॲड केलेल्या आहेत त्या पाण्यामध्ये चांगल्या डायल्यूट करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित एकदा पाणी मिक्स झालं की मग आपल्याला याच्यामध्ये लिंबाचे दोन स्लाइस टाकायचे आहेत. लिंबू पिळायचा नाही, कारण आपण आमचूर पावडर टाकले त्याने त्याचा आंबटपणा छान आला आहे, पण नुसते स्लाइस टाकल्यानंतर त्यांचा हलका जो स्वाद आहे लिंबाचा, हलकी टेस्ट आहे ती पाण्यामध्ये उतरते. आणि त्याच्यामध्ये आपण ज्या बुंदी टाकतो, आपण जेव्हा खाणार त्याच वेळी टाकायच्या, अदरवाईज त्या आधी टाकून ठेवला तर त्या मऊ पडतात. तिथे मी बुंदी टाकून घेतलेल्या आहेत. मी पाणीपुरी करायला घेते. पुऱ्याचा आवाज ऐकू शकता तुम्ही, बघा.
I never see that eye.
क्या तुम्हें लगता है कि ऐसे खास काम के लिए हैग्रिड पे विश्वास किया जा सकता है?
तर एकदम तेलामध्ये आपण तळतो तशीच परफेक्ट पुरी झालेली आहे आणि सोबत तेलही आपण खात नाही आहोत. ही पुरी खूप छान लागते, नक्की ट्राय करा. त्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेला रगडा मी इथे घातलेला आहे आणि ही इमली चटणी आहे, जो इमली सॉस बोलतो, होममेड इमली चटणी आहे. याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केले, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की चेक करा. बारीक शेव आणि तुम्हाला जेवढं पाणी आवडतं पाणीपुरीत खायला तेवढं पाणी घालायचं आहे. आणि बघा किती छान आपली पाणीपुरी दिसते. तर माझा भाऊ आला होता, त्याने सकाळपासून रट लावली होती पाणीपुरीची. फायनली मी त्याला बनवून दिलेली आहे. त्याचं रिॲक्शन बघूया, त्याला नक्की आवडते पण काय नाही ते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. जर अशा नवनवीन रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर मला सांगा की कोणती रेसिपी तुम्हाला माझ्याकडून बघायला आवडेल, मी नक्की तुमच्यासाठी ती बनवेन. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.